चौथा शनिवार आणि रविवार अशा जोडून आलेल्या सुट्टीचा योग साधत 2 दिवसात 4,01,763 पर्यटक भाविकांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. मुख्य दर्शन रांगेसह मुखदर्शनासाठीही भाविकांची मोठी गर्दी झाली होती. दिवाळी झाल्यानंतर मोठ्या संख्येनं नागरिक पर्यटनासाठी कोल्हापुरात आले आहेत. शाळांना 3 नोव्हेंबरपर्यंत सुट्ट्या असल्यानं कौटुंबिक पर्यटनाला पसंती दिली जाते. श्री अंबाबाई मंदिरात प्रचंड गर्दी झाली होती. शनिवारी 1,87,253 पर्यटकांनी अंबाबाईचं दर्शन घेतल्याची नोंद झाली, तर रविवारी ही संख्या 2 लाखांवर पोहोचली होती. रंकाळा, पन्हाळा, कणेरी मठ इथंही मोठ्या प्रमाणात पर्यटक आले होते. सायंकाळी 5 नंतर पावसानं जोर धरला. मुसळधार पावसानं पर्यटकांची चांगलीच दैना उडाली. रंकाळ्यावर फिरणाऱ्या पर्यटकांच्या उत्साहावर पावसानं पाणी फिरवलं.